अभिनंदन तुमचं. आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये रसकोन आणि माणिकनं पाचवा नंबर केला. काय पाचवा नंबर असला तरी एक गुलाल महत्वाचा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
गुलालासाठी सगळं होतं, दुसरं काय होतं, गुलालासाठी येतोय आम्ही.
बर बर बर. बैल कुठला एक्झॅक्टली काय सांगाल? पहिला औंध मधला आहे.
औंध मधलं सागर गोडके औंध.
बर बर. कशा पद्धतीने घडवला रेस्कोला?
काय बारका होतो, बारकाव असल्यापासून त्याला घरचाच आहे तो.
बर
बारका असल्यापासून त्याला राब हे सगळं देतो आम्ही.
बर
आणि मेन म्हणजे चालू केल्यापासून त्याला लय वायदीनं आम्ही बैल घातली.
बर
पण आता परत गरिबीतनंच आहे आम्ही, आम्ही काय मोठं नाही.
लय गरिबीत ना आम्ही. हा.
लय वायदी देऊन बैल घातली, वायदी देऊन पण आम्हाला काय झालं नाही. म्हणून आपलं म्हटलं आपली मैत्रीत असं बैल घालून कवा घावल तवा घावल गुलाल, म्हणून आपलं आज ही घरचीच गाडी असल्यासारखी आहे.
बर.
ही गाडी लय वेळा पडली, फक्त आम्हाला सीमेला यश येत नव्हतं, काय लॉबी व्हायची काय व्हायची. पण आज सगळ्याचीच म्हणून जुळली, ड्रायव्हरची जुळली, सुट्टी मेकरची जुळली, बैलांची जुळली आणि आम्हाला आज यश आलं.
म्हणजे मला वाटतंय ही गाडी झोपल्यापासून पहिल्यांदाच गुलालात राहिली.
हो पहिलाच
हो, पहिलाच
हो, पहिल्यांदाच गोल.
गुलाल.
पहिलाच
पहिल्यांदाच गुलालात.
म्हणजे गट आम्ही काढायचो प्रत्येक जाईल तिथं मैदानात गट आमचा आहे ह्या गाडीचा, फक्त सीमेला काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, सुट्टीने इकडं तिकडं लॉबी व्हायची, थोडक्यात तेवढं काहीतरी व्हायचं. पण आज सगळं जुळलं ना, आज आम्हाला यश आलं.
आज कसं योग जुळून कसा आला म्हणजे किती फाटी वगैरे किती होत्या गटाला, सेमीला वगैरे कसं काय?
सगळंच बैलांचं नशीब.
गट 2 नंबर फाटीवून काढला,
गट 2 नंबर.
बर
सेमी 4 नंबर फाटीवून काढला, फायनल आपण 4 नंबर फाटीवून पळली गाडी.
बर. मग नशीब होतं आज.
हा नशीब
नशीब गरजेचं आहे का?
नशीब गरजेचं आहे.
का बरं, काय सांगाल?
नाही नाही, नशिबाशिवाय खरंच काय नाही.
का बरं काय?
पुढं पळून पण काय उपयोग नाही.
हा.
ह्या आदत चिलीपिलीची मैदान म्हणतात त्यात पुढं पळून पण काय उपयोग नाही.
बर.
जो शिस्तीचा बादशाह आहे ना त्यालाच खरंच मानलं जातं. नुसतं पळून बी गती असून बी उपयोग नाही, त्या अंगात तेवढं ती गुण बी पाहिजेत पळायला.
आत्ता वय किती आहे त्याचं, कसं काय?
24 महिने.
24. आदतच आहे ना?
हा
हो, आदत.
हो, आदत आहे.
आदतच आहे. मला काय विचारायचं, आदत आणि दुसऱ्याची जी मैदान होतं सेपरेट फायनल व्हायला पाहिजेत का,
हा व्हायला
हा,
हा,
काय वाटतं?
पाहिजे.
सेपरेट
सेपरेट फायनल व्हायला
काय होतंय
आमचा विषय झाला, आमचा सेपरेट फायनल होया पाहिजे.
पाहिजे.
का बरं, का म्हणजे काय?
काय होतं, एवढं पळून आदत बैलांनी जर पळायचं आणि दुसऱ्याचे बैल शेवटी ती मोठी बैल आली,
हा, मोठी बैल आहे.
हा,
ती शेवटी मोठी बैल आली. आमचा कसं आणि त्यांचा कसं जरा वेगळाच आहे. आणि पण आता काय होतं, हाय आदत बैल मैदान म्हणून जायला लागतंय, बाकी काय ना.
पण ते चांगलंच आहे ना बैलगाडी मालकांसाठी.
कशात चांगला आहे तेव्हा.
बर, का बरं?
जरी आदत जर सेपरेट झालं तर आम्ही आता थोडं तरी 1-2 नंबरात तरी आम्ही वर शिरलो असतो.
हा. बर बर बर.
एकच नंबर केला असता आज. आदत जर मैदान असतं तर हो
आणि तो करेलच की इथून पुढे जे म्हणजे.
नाही शेवटी नाही
करणार,
बर
नाही शेवटी कसं होतंय, पोरात आणि बापात फरक आहे का नाही.
नशिबाचा भाग आहे.
बर बर बर. रेस्कोच नाव भारी पडले, कसं काय?
रेस्को मालकाला आवडलं, त्यांच्या पुरीला आवडलं.
हा. बर बर बर. वेगळंच नाव आहे असं बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिलंच नाव असेल रेस्को काहीतरी.
आम्ही पळवायला लागलो त्याला, आणि ती पहिल्यांदाच मुलगी म्हणली नाव काय तर रेस्को म्हणली, ती नावच पडलं त्याचं.
हा. बर बर. भारी नाव पडले. आणि माणिक कुठलं आहे तो?
माणिक जाकणगाव
बरोबर. कसं नियोजन वगैरे कसं झालेलं काय?
हे
कसं झालेलं आज?
नियोजन म्हणजे पायरा अधिकार झाला नव्हता.
बर.
रात्री पायरा झाला.
रात्री झाला. आणि काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
ही जोडी लय पळती, फक्त कसं होतं फायनल पर्यंत आपण पोचलो नव्हतो कधी. सीमेला मार खात होतो, गट कधी असा निकाल असा सुट्टाच घेतलाय गाडीनं.
दोन्ही बैल कुठल्या खांदी पाहतात?
माणिक दोन्ही खांदी पळतोय, रेस्को उजव्या खांद्यानं पळतोय.
बर. दादा म्हटले तसं भयान वायदी दिलेत, म्हणजे सुरुवातीच्या काळात रेस्कोला पण दिलेत.
हो दिली दिली दिली, कमीत कमी 4 लाख रुपये तरी वायदी दिली.
किती म्हणजे आता पण किती पैसे गेले? म्हणजे 4 लाख रुपये घालवले जवळपास.
घालवले घालवले
आयला म्हणजे नाद लागलेली माणसं दिसते, म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हणतात ना, काय सांगाल म्हणजे?
ना. हो ना झाला.
आम्ही पण 20-20 हजार रुपये वायदे देऊन बैल घातलेला आहे.
बर बर बर. तरी पण बैलानं नाव ठेवलंय तुमचं 100%.
आम्ही नाद नाही सोडला पण.
<laughs> आता दावणीला वगैरे किती बैल आहेत ह्याच्यासोबत, कसं काय?
ह्याचा बारका भाऊ आहे तिथं.
बारका एक भाव आहे अजून असा.
बर बर बर. आणि त्यांचं जे रुटीन असते दिवसभराचं, आवाज बंद करा, रुटीन असते दिवसभराचं कशा पद्धतीने असते, म्हणजे सांभाळ करणं किंवा कसे असते काय सराव वगैरे?
काय आपलं आहे रोजच आपलं.
तरी आदत वयामध्ये किती दिवसांनी बाहेर काढताय वगैरे असं कसं?
8 दिवस.
8 दिवसांनी काढताय. माणिक बद्दल काय सांगाल दादा, कुठला आहे काय?
जाखंडा.
जाकणगावचं. आज काय सांगाल, गुलाल घेतलाय आज, 5 नंबर केलाय.
बोला अक्षय ड्रायव्हर, बोला.
अक्षय
काय माणिकचं पण काय होतंय, हा बी बैल आता पळायला पण पळतोयच, फक्त काय झालंय पायऱ्या वाचून खूप आमचाच नाही, अशी लय बैल आहेत ती अंधारात येते.
बर बर.
फक्त कसं आहे आता गुलाल जर भेटला तरच बैल नावात येते, त्याला तो चर्चेत येते. त्यामुळे कसं आहे शिव बी पळायला काय ही नाही, दोन खांदाचा बैल आहे, चांगला पळतो. आता घरचीच गाडी राहिली गत आहे आमची, म्हणजे घरचं संबंध आहे, म्हणजे असं काय नाही की बैल आम्ही वायदी दिली काय नाही काय नाही. एका हाका बैल त्यांनी आम्हाला दिलाय, आम्ही त्यासनी देतोय, काय अडचण नाही. घरची गाडी आम्ही पळवतोय, आम्ही काय कोणाला आता वायदी द्यायचं म्हणजे ती डोक्यातनच काढून टाकली. वायदी बिदी तसलं आम्ही काही देतच नाही.
एवढी सगळं मित्र परिवार आलाय, काय सांगाल त्यांच्याबद्दल? म्हणजे एकट्याचं हे काम नाही.
नाही नाही नाही, सगळे मित्र परिवाराचं यश आहे, एकट्याचं काय नाही.
नाही नाही.
जसं बैलांचं चार पायाचं आहे ना तसं आम्हाला बी सगळं म्हणजे छकडं उचलण्यापासून त्याला पाणी करण्यापासून खूप सगळं करायला लागतं त्याला. ती काय एकट्या जीवावर नाही कोणाची, सगळं आम्हाला. आता जो मालक आहे ना म्हणजे तो मालक, आता मी एवढं म्हणजे तो काय आपला बैल नाही, आपण फक्त त्या म्हणजे सोडा बिडाय असतो. पण आता बाकीचे असतील काय असतील त्यांचं असतं वेगळं, पण आपण एवढे गाडी मागे जातो, आपण मी आहे कामाला, पण आपण म्हणजे काम धंदा सोडून फक्त आवड म्हणून फक्त त्या मागं नाद फक्त म्हणून यायचं आपल्या मागे, बाकी काय नाही.
चालतंय दादा, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि अशीच ही गाडी गुलालात राहिली.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.